नमस्कार मित्रांनो, मी महेश आघाव कडू सत्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील गाड्यांमध्ये डिझेलच्या नावाखाली पाणी भरलं गेलं आणि तेही तब्बल एकोणीस गाड्यांमध्ये. विश्वास बसत नाहीये ना? पण ही बातमी मात्र खरी आहे. मध्य प्रदेशात घडले ही धक्कादायक घटना. मुख्यमंत्री मोहन यादव दौऱ्यावर असताना त्यांच्या सुरक्षेत असलेल्या गाड्या अचानक बंद पडतात. पुढे चौकशी होते आणि जे समोर येतं ते अक्षरशः धक्कादायक आहे. डिझेलऐवजी गाड्यांमध्ये अर्ध पाणी आणि अर्ध डिझेल भरलं गेलं होतं. म्हणजे हा केवळ गोंधळ नाही, तर एका राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या सुरक्षेवर घाला घालण्यासारखी गोष्ट आहे. ही चूक आहे का की कोणतं कटकारस्थान? आज आपण या व्हिडिओमध्ये उलगडणार आहोत ही सगळी कहाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तर मित्रांनो, ही घटना आहे मध्य प्रदेशातील रतलाम जिल्ह्यातील, जिथे मुख्यमंत्री मोहन यादव यांचा दौरा सुरू होता. त्यांचा ताफा नेहमीप्रमाणे पुढे सरकत होता, पण अचानक ताफ्यातील एक दोन नाही तर तब्बल एकोणीस गाड्या थांबल्या. सर्वांची घाई झाली, सुरक्षा यंत्रणा सैरभैर झाली आणि चौकशी केल्यानंतर मात्र धक्कादायक सत्य समोर आलं. गाड्यांमध्ये भरलेलं इंधन हे शुद्ध डिझेल नव्हतंच, त्यात पाण्याची भेसळ होती आणि ती सुद्धा इतकी की गाड्याच बंद पडल्या. या घटनेनंतर संबंधित पेट्रोल पंपावर छापा टाकण्यात आला आणि लगेचच तो पंप सील करण्यात आला. सध्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे आणि यामागे कुणाचा हात आहे हे शोधण्याचा प्रयत्न प्रशासन करतंय. परंतु इथे इतका मोठा प्रश्न उभा राहतो की इतक्या महत्त्वाच्या ताफ्यात इंधन भरण्यापूर्वी प्रोसेस काय होती, ती काटेकोरपणे पाळली गेली का? आणि जर सुरक्षा इतकीच हलकी फुलकी असेल तर पुढचं काय? सामान्य जनतेमध्ये संताप आहे. अनेक जण म्हणतायत की मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेत असं होत असेल तर सामान्य माणसाच्या गाडीला काय इंधन मिळतंय याची कल्पनाही करवत नाही. ही केवळ एक दुर्घटना आहे की यामागे एखादं नियोजित षडयंत्र? हे उलगडण्यासाठी आपण पुढच्या अपडेट्सकडे नजर ठेवणारच आहोत. तुमचा यावर काय विचार आहे? ही चूक आहे की हेतू परस्पर घडवलेली घटना? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कडू सत्य या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच थेट, निर्भीड आणि सत्य बातम्या आम्ही तुमच्यासमोर आणत राहू. धन्यवाद.